नमस्कार. तर आम्ही आलो आहे आमच्या चौबाईच्या घरी. आमच्या मावस सासूबाई आहेत, त्यांच्याकडे आलोय. तर त्यांच्याकडे बघा ना किती छान देवघर केले. तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याला हे बघा, किचन मध्येच आहे हा, इतकं सुंदर केलंय, खूप छान दिसतंय ते. हे स्वामी आहेत. असं हे असं किचन आहे तिचं आणि किचन मध्ये असं देवघर बनवलंय छान छान. हा हॉल आहे. आत्ता फर्निचर केले त्यांनी सगळं असं, खूप छान आहे. ह्या सासूबाई आहेत, ह्या आमच्या जाऊबाईच्या मम्मी आहेत. <laughs> कसं वाटतंय सांगा कमेंट करून. तर गाडी आणली ना आम्ही, ती गाडी पूजायची म्हणून आमच्या परताईने ताट केले असं छान छान. अशी बिल्डिंग त्यांचीच आहे, तीन मजली बिल्डिंग आहे. आणि आमची पोरगी गाडीची पूजा करायची अशी छान छान. हे पाटील हे आमच्या जाऊबाईंचे पप्पा आहेत. <laughs> देख ए हळू रे, हा लावते ती.
अच्छा, शिरूर काल काल संक्रांतीला. हो हो. संक्रांती दिवशी संध्याकाळी पाहायला गेलतो.
छान आहे.
ते कलरच हे केलं आहे का गाडी?
हा हा अरे ते अजून
चालते.
हम्म.
हम्म.
आणि हे पण मस्त आहे ना, डिकीवर चांगली मोठी दिसते शेड
त्यांचं हे बोकड
हो
गिट.
महाराजांनी स्वामी काढले ना, महाराजांची पूजा केली ना. ते आपल्याला जास्त जमत नाही ना.
कलर मस्त वाटते है ना?
हो.
घरी नसलं घेतलं तर झालं.